भारतात गेल्या काही महिन्यांपासून कॉल फॉरवर्डिंग स्कॅमची प्रकरणं वाढली आहेत. त्याला आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालय मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. 15 एप्रिलपासून देशभरात कॉल फॉरवर्डिंग सेवा स्थगित करण्यात येणार आहे.
देशात गेल्या काही महिन्यांपासून कॉल फॉरवर्डिंग स्कॅमची प्रकरणं वाढली आहेत. त्याला आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालयानं मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार 15 एप्रिलपासून देशभरात कॉल फॉरवर्डिंग सेवा स्थगित केली जाणार आहे. याबाबत टेलिकॉम ऑपरेटर्सना आदेश देण्यात आलेत असं टेलिकॉम मंत्रालयानं स्पष्ट केलंय. ही सेवा कायमची बंद केली नसून तात्पुरत्या कालावधीसाठी स्थगित करणार असल्याचंही मंत्रालयानं सांगितलंय. कॉल फॉरवर्डिंग सेवा सुरू केल्यानंतर तुम्ही एखाद्या मोबाईल नंबरवर येणारे कॉल आणि मेसेज दुसऱ्या नंबरवर पुढे ढकलू शकता. आपल्या एका नंबरला नेटवर्क नसल्यास महत्त्वाचे कॉल्स मिस होऊ नयेत यासाठी ही सेवा भरपूर फायद्याची ठरते. मात्र याचा फायदा घेत कित्येक जणांची फसवणूक केली जाते. त्याला आळा घालण्यासाठी हा निर्णय टेलिकॉम मंत्रालयानं घेतलाय.